माननीय तहसीलदार निलेश होनमोरे यांना सिरोंचा तालुक्यातील समस्त महसूल सेवक कोतवाल यांनी निवेदन देत म्हटलंय की maharashtra राज्य महसूल सेवक कोतवाल यांची 40-50 वर्षांपासून प्रलंबित असणारी चतुर्थ श्रेणीची मागणी अजूनही शासनाने पूर्ण केलेली नाहीये. याउलट 10% मानधन वाढ व तेही सन 2026 पासून लागू केल्यानं राज्यातील महसूल सेवकांवर अन्यायकारक निर्णय झालाय. त्या अनुषंगाने आम्ही आपणाला निवेदन देत आहोत की आज सिरोंचा तालुक्यातील समस्त महसूल सेवक कोतवाल आज 11 वाजेपासून बेमुदत काम बंद आंदोलन व धरणे आंदोलनास बसणार असल्याची माहिती दिली आहे. यावेळी तालुक्यातील सर्व महसूल सेवक कोतवाल उपस्थित होते. maharashtra राज्यातील सर्व महसूल सेवक कोतवाल आझाद मैदान मुंबई येथे आज 11 वाजता बेमुदत काम बंद आंदोलन व धरणे आंदोलनास बसणार आहेत. तालुक्यातील समस्त महसूल सेवक बसले बेमुदत काम बंद आंदोलन व धरणे आंदोलनाला बसण्याचा इशारा.
आज दिनांक maharashtra राज्य कोतवाल संघटना, महसूल सेवक संघटना राज्य संघटनेतर्फे पुकारण्यात आलेला आंदोलनाबाबत दिनांक 12/3/2025 रोजी माननीय मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री मंत्रालय मुंबई येथे निवेदन देण्यात आले. त्याच अनुषंगाने आज दिनांक 20/3/2025 रोजी maharashtra राज्य महसूल संघटना कोतवाल संघटना यांची 40-50 वर्षापासूनची प्रलंबित मागणी, मुख्य मागणी चतुर्थ श्रेणी ही सरकारने अजूनपर्यंत मान्य केलेली नाही. या उलट 10% मागच्या वर्षी जे 10% मानधनाची वाढ केलेली आहे 10% आणि ते सुद्धा 2026 पासून लागू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सगळं महसूल सेवक संघटनेमध्ये शासनाविरोधात निराशाजनक सगळे महसूल सेवक व्यक्त करत आज पुन्हा 20 तारीख 3 मार्च 2025 रोजीपासून मुंबई आझाद मैदान येथे आंदोलन पुकारले आहे. कामबंद व बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. त्यास अनुसरून सिरोंचा तालुका महसूल सेवक सर्व आम्ही त्या आंदोलनात सहभागी आहोत. तरी आज सिरोंचा महसूल सेवक संघटनेतर्फे माननीय तहसीलदार साहेब सिरोंचा यांना निवेदन देण्यात आले आहे. त्याकरिता मुंबई येथे आझाद मैदानावर होणाऱ्या आंदोलनास तालुक्यातील सर्व महसूल सेवक सहभागी असतील.
Shyam Bejjanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.